खात्यात दोन महिन्याचे हप्ते जमा होणार, होणार म्हणजे होणार.
झालेली आहे. राज्यात प्रधानमंत्री पीक विमा योजनेअंतर्गत दोन हजार चोवीस करता एकूण दोन हजार एकशे सत्त्याण्णव पॉईंट पंधरा कोटी नुकसान भरपाई मंजूर झाली आहे. विमा कंपन्यांना राज्य हिस्सा, विमा हप्ता, अनुदान उपलब्ध करून देण्याची कार्यवाही.
शेतकऱ्यांसाठी आजच्या ठळक बातम्या. शेतकरी मित्रांनो, व्हिडिओ शेवटपर्यंत बघा. चॅनलवरती नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब करून नोटिफिकेशन बेलला ऑलवरती टाका. महत्त्वाची बातमी आहे शेतकऱ्यांसाठी. परभणी जिल्ह्यातील बारा हजार बोगस पीक विमा अर्ज केले रद्द. हिंगोली जिल्ह्यातही अठराशेवर विमा अर्जाची कृषी सहाय्यतामार्फत पडताळणी सुरू झालेली आहे. बोगस पीक विम्याचे मोठ्या प्रमाणामध्ये चित्र परभणीत. महत्त्वाची अशी बातमी आहे. सोनं पिकू म्हटलं पण हातात माती, कांद्यानं घरात साडेसाती. सध्याची परिस्थिती आठ दिवसात दर कोसळले. सध्या स्थितीला कांद्याच्या दरामध्ये मोठी घसरण सुरू आहे. राज्यातील शेतकऱ्यांसाठी खुशखबर, नमो शेतकरी योजनेची तारीख देखील जाहीर झाली. तसेच आता पीक विम्याचे पैसे सरसकट शेतकऱ्यांच्या बँक खात्यात देण्याचा निर्णय सरकारने घेतलेला असून आता खरीप पीक विमाबाबत अपडेट आलेले आहे. दोन हजार चोवीसमध्ये नैसर्गिक आपत्तीमुळे बाधित शेतकऱ्यांनाही नुकसान भरपाई देण्यात येणार आहे. यामध्ये जिल्ह्यांची नावे जाहीर झालेली असून आता तेरा जिल्ह्यात सर्वात अगोदर हे पैसे येणार आहेत. त्या तेरा जिल्ह्यांची नावे देखील व्हिडिओच्या पुढे सांगितले आहेत. त्याकरिता फक्त व्हिडिओ शेवटपर्यंत बघा. तुमचा जिल्हा कमेंटमध्ये नक्कीच सांगा, जेणेकरून तुमच्या जिल्ह्याचे अपडेट देऊ. व्हिडिओला एक लाईक करू शकता. आता पैसे थेट बँक खात्यात येणार. हेक्टरी वीस हजार रुपये बोनस केव्हा मिळणार, शेतकऱ्यांची मागणी. धान उत्पादक शेतकऱ्यांना शासनाने हेक्टरी वीस हजार रुपये देण्याचे जाहीर केले होते, मात्र अद्याप तरी ही रक्कम मिळालेली नाहीये. रक्कम कधीपर्यंत देणार असा प्रश्न आता शेतकऱ्यांकडून उपस्थित केला जात आहे. नुकसानग्रस्त शेतकऱ्यांना त्वरित आर्थिक मदत द्या. परिणय फुके अतिवृष्टी अनुदान तीन हेक्टरपर्यंत वाढवण्याचा निर्णय पाहायला मिळत असून नुकसानग्रस्त शेतकऱ्यांना मदत देण्याची मागणी. महत्त्वाची अशी अपडेट आहे. अंत्योदय लाभार्थ्यांना साड्या वाटपास मंजुरी. आता सध्या स्थितीला साडी वाटपामुळे लाडक्या बहिणी झाल्या खुश. महत्त्वाची बातमी आहे. लवकरच लाडकींना दिलासा, दोन हजार शंभर रुपये मिळण्याची शक्यता. लाडकी बहीण योजनेबाबत दिलासा देणारी बातमी. हळदीचे भाव उतरले, चौदा हजारांहून आले अकरा हजारांवर. सद्यस्थितीची परिस्थिती, दरामध्ये मोठ्या प्रमाणामध्ये घसरण सुरू. महत्त्वाची बातमी आहे. कांद्याने केला शेतकऱ्यांचा वांदा. उत्पादन खर्च निघत नसल्याने कांदा उत्पादक शेतकरी रस्त्यावर. सद्यस्थितीला कांद्याचे दर दहा ते पंधरा रुपये किलो. महत्त्वाचे अपडेट आहे. सद्यस्थितीला कापसाच्या दरात तुफान वाढ, सातशे रुपयांनी दर वाढले, सात हजार सातशे रुपयांचा दर. सोयाबीनला नागपूर या बाजार समितीमध्ये जास्तीत जास्त तीन हजार नऊशे ऐंशी रुपयांचा दर मिळतोय. कमीत कमी तीन हजार सहाशे तर आवक तीनशे पासष्ट क्विंटलपर्यंत आली. महत्त्वाची बातमी, हरभरा खरेदी आधारभूत केंद्राच्या माध्यमातून करा. ॲड कोटोरी. खुल्या बाजारात प्रति क्विंटल सहाशे पन्नास रुपये कमी दर पाहायला मिळत आहे. लवकरात लवकर अशी मागणी शेतकऱ्यांकडून केली जात आहे.
राज्यातील शेतकऱ्यांसाठी खुशखबर, तेवीस जिल्ह्यातील शेतकऱ्यांच्या बँक खात्यामध्ये पीक विम्याचे पैसे सरसकट जमा केले जाणार होय. तेवीस जिल्ह्यांची नावे यामध्ये आलेली असून ती नावे सांगणार आहे. फक्त व्हिडिओ शेवटपर्यंत पाहत चला. तुमचा जिल्हा कमेंट करून व्हिडिओला एक लाईक देखील नक्की करू शकता. यामध्ये पहिला जिल्हा जर पाहायला गेलं तर नाशिक जिल्ह्याचा देखील समावेश आहे. नाशिक जिल्ह्यात देखील शेतकऱ्यांच्या बँक खात्यामध्ये हे पैसे वर्ग केले जाणार आहेत. दुसऱ्या क्रमांकाचा जिल्हा आपल्याला अकोला पाहायला मिळत आहे. अकोला येथे ठिकाणी पैसे देखील वाटप केले जाणार आहे. अजून पुढच्या जिल्ह्यांची नावे व्हिडिओच्या पुढे सांगितली आहेत. आपल्या चॅनलच्या सबस्क्रायबर शेतकरी बांधवांसाठी मोफत डेमो बियाणे होय इनोवेज एकशे आठ तसेच तूर, मका, कापूस, सोयाबीन हे सर्व मोफत बियाणे तुम्हाला मिळणार आहे. होय, मोफत डेमो बियाणे जर तुम्हाला मिळवायचे असेल तर डिस्क्रिप्शनमध्ये दिलेल्या लिंकवरती क्लिक करून तुम्ही फॉर्म सबमिट करा, तो फॉर्म भरा. त्यानंतर तुम्हाला इनोवेज एकशे आठ सोयाबीन, तूर, मका, कापूस याची मोफत डेमो बियाणे जे आहे ती मिळून जाईल. त्यासाठी डिस्क्रिप्शनमध्ये फॉर्म भरा. राज्यातील शेतकऱ्यांना अनुदानाची प्रतीक्षा, गोंदी मंडळातील शेतकरी वैतागले, सहा महिने अनुदान उलटून राहिले. सध्या स्थितीला शासनाकडून नुकसानग्रस्त शेतकऱ्यांना यंदा का लवकरात लवकर अनुदान द्यावे अशी मागणी आहे. यंदाचे काम पूर्ण झाले नाहीये, अनुदान कधी मिळणार, शेतकऱ्यांच्या मनात प्रश्न. शेतकरी मित्रांनो, अंगणवाडी सेविका घरी येणार, घरात कार आहे का तपासणार. आता लाडक्या बहिणींसाठी महत्त्वाची बातमी, कार असेल तर तुमचा योजनेचा हप्ता इथून पुढे कधीच मिळणार नाही. हिंगोली परभणीतील बोगस पीक विमा अर्जांना दणका, बारा हजार अर्ज झाले रद्द. परभणी जिल्ह्यात खरीप दोन हजार चोवीस मध्ये तब्बल बारा हजार सहाशे चौवेचाळीस बोगस पीक विमा अर्ज कंपनीने रद्द केले आहेत. महसुली अभिलेख नसलेल्या एकोणतीस हजार चारशे सत्याहत्तर हेक्टर क्षेत्रावर अतिरिक्त अर्ज. शेतकऱ्यांसाठी आली खुशखबर, आमदार राजेश विटेकर यांनी मांडली लक्षवेधी. कृषी मंत्र्यांनी विधिमंडळात सभागृहात दिले रक्कम वर्ग करण्याचे आश्वासन. शेतकऱ्यांच्या बँक खात्यामध्ये थेट पैसे देणार असल्याची माहिती राज्याचे कृषी मंत्री यांनी हा निर्णय घेतलेला आहे. तुम्ही हा व्हिडिओ देखील स्टार्टिंगला आपण दाखवलेला आहे, तो पाहिलाच असेल. कारण की काही शेतकऱ्यांना वाटत आहे पीक विमा मिळणार, मात्र कोणत्या सरकारने निर्णय घेतलेला नाही. मात्र कृषी मंत्री काय म्हटले ते देखील तुम्हाला मी दाखवलेलं आहे. त्यांनी सांगितलेल्यानुसार शेतकऱ्यांच्या बँक खात्यात आता पैसे वर्ग केले जाणार आहेत. यामध्ये एकतीस मार्च पर्यंत शेतकऱ्यांच्या बँक खात्यामध्ये रक्कम जमा होईल. ज्यांना आतापर्यंत रक्कम मिळाली नाही त्यांच्या देखील बँक खात्यामध्ये पीक विम्याचे हे पैसे आता जमा केले जाणार आहेत व नमो शेतकरी योजनेचे पैसे एकतीस मार्च रोजी शेतकऱ्यांच्या बँक खात्यात येणार आहेत. साडेसहा लाख शेतकरी कर्जमाफीपासून वंचित सध्याची परिस्थिती. तसेच आता कर्जमाफीबाबत दिलासा देणारी बातमी नाही, मात्र नमो शेतकरी योजनेचा हप्ता तुमच्या बँक खात्यात आता लवकरच पाच ते सहा दिवसानंतर जमा होणार आहे. ई के वाय सी करून ठेवा. ही एक नमो शेतकरी योजनेबाबत शेतकऱ्यांना दिलासा देणारी अखेर खुशखबर. शेतकऱ्यांची कृषी मंत्र्यांसोबतची चर्चा फिसकली फिसकली. सध्या स्थितीला चार तास झालेल्या चर्चेमध्ये कोणताही तोडगा निघालेला नाहीये. मोठ्या प्रमाणात बैठक झाली, मात्र तोडगा अद्याप नाही.
हापूस आंब्याच्या पेटीचे दर सहा ते सात हजार रुपयांवर स्थिर. यंदा पंचवीस टक्के उत्पादन, डझनाला एक हजार आठशे ते दोन हजार रुपयांपर्यंत दर आहे. चांगली मागणी असल्यामुळे चांगला शेतकऱ्यांना दिलासा. खरीप पीक विमा अग्रिम वाटप नेमका कुठे अडकला, सरकार की पीक विमा कंपन्यांकडे, हा प्रश्न उपस्थित केला जात आहे शेतकऱ्यांकडून. होय, सध्या स्थितीला अद्याप बऱ्याच शेतकऱ्यांच्या बँक खात्यात रक्कम ही जमा झाली नाहीये. पीक विमा नुकसान भरपाईचे पैसे शेतकऱ्यांना कधी मिळणार असा सवाल देखील आता सरकारपुढे उपस्थित करण्यात येत आहे. लवकरात लवकर शेतकऱ्याच्या बँक खात्यात मदत द्यावी अशी मागणी देखील होत चालली आहे. भाजीपाल्याची आवक वाढली, दरही उतरले, शेतकऱ्यांना फटका, लागवडीचा खर्च निघेना, लिंबू दर महागले. एकंदरीत विचार केला तर लिंबूच्या दरामध्ये वाढ झालेली आहे. मात्र सध्या स्थितीला भाजीपाल्याच्या दरामध्ये मोठी घसरण झाली असून शेतकरी वर्ग हा नाराज पाहायला मिळत आहे. सध्या स्थितीला कांदा टोमॅटोचे भाव उतरलेले आहेत, भाजीपाल्याला चांगला दर नाही. शेतकऱ्यांसाठी आली खुशखबर. होय, शेतकऱ्यांच्या बँक खात्यामध्ये पैसे केले जाणार आहेत वर्ग. पुढच्या जिल्ह्यांची नावे देखील सांगणार आहेत, त्या जिल्ह्यांची यादी आलेली आहे. तसेच व्हिडिओ फक्त शेवटपर्यंत पाहत चला. एकंदरीत जर विचार केला तर आता शेतकऱ्यांना दिलासा देणारी बातमी म्हणजे पुढच्या क्रमांकाचा म्हणजे तिसरा जिल्हा आहे धाराशिव. धाराशिव जिल्ह्यात देखील हे पैसे लवकरात लवकर आता जमा केले जाणार आहेत. अजून पुढच्या जिल्ह्यांची नावे देखील सांगितली गेली आहेत. फक्त व्हिडिओ शेवटपर्यंत पाहत चला. शेतकऱ्यांच्या कापूस, सोयाबीन, कांदा, मूग, उडीद पिकांसह फळबाग पिकांचं नुकसान झालं होतं, त्यामुळे शेतकऱ्यांना मदत देण्याचा निर्णय सरकारने आता मंजूर केलेला असून बँक खात्यात हेक्टरी सहा हजार रुपयांपेक्षा अधिकची रक्कम वर्ग केली जाणार. महत्त्वाची अशी बातमी आहे, कांद्याचे दर दहा ते पंधरा रुपये प्रति क्विंटलवर. एकंदरीत विचार केला तर कांद्याच्या दरामध्ये घसरण पाहायला मिळत असून कांद्याचे दर दहा ते पंधरा रुपये हे प्रति किलोवर आपल्याला दिसून येत आहेत. एकंदरीत विचार केला तर एक हजार पाचशे रुपयांचा प्रति क्विंटल दर मिळतोय, तर पंधरा रुपये किलो असे जे आहे ते कांद्याचे दर पाहायला मिळत आहेत. दरामध्ये चांगली घसरण सुरू झाली आहे, यामुळे शेतकऱ्यांना दिलासा मिळत नाहीये. लवकरात लवकर दर वाढ व्हावी. कांद्याला पुणे या बाजार समितीमध्ये जास्तीत जास्त एक हजार सातशे रुपयांचा बाजारभाव मिळत आहे. सरासरी दर एक हजार दोनशे रुपयांपर्यंत पोहोचले असून कमीत कमी सातशे रुपयांचा भाव आहे. आवकेचा विचार केला तर तेरा हजार पंचावन्न क्विंटलपर्यंत कांद्याची आवक पुणे या ठिकाणी आली. महत्त्वाची अशी बातमी आहे, राज्याच्या कृषी मंत्र्यांनी सांगितली माहिती. आता सर्व शेतकऱ्यांच्या बँक खात्यामध्ये पैसे येणार असून यामध्ये कोणते जिल्हे आहेत ते आता पाहूयात. तसेच यामध्ये नाशिक जिल्हा दुसऱ्या क्रमांकाचा जिल्हा आहे, धाराशिव तिसऱ्या क्रमांकाचा जिल्हा अकोला या जिल्ह्यातील शेतकऱ्यांच्या बँक खात्यात पैसे येणार आहेत. तर पुढील क्रमांकाचा जिल्हा आहे पुणे, तसेच छत्रपती संभाजीनगर या जिल्ह्यात देखील शेतकऱ्यांच्या बँक खात्यात आता पैसे हे वाटप केले जाणार आहेत. त्यापुढील जिल्हा आहे चंद्रपूर. चंद्रपूर जिल्ह्यातील देखील शेतकऱ्यांच्या बँक खात्यात आता पैसे येणार आहेत. तसेच अजून बऱ्याच जिल्ह्यांची बातमी आलेली आहे, ती सांगणार आहे. फक्त व्हिडिओ शेवटपर्यंत पहा. नुकसान भरपाई मिळणार असल्यामुळे शेतकरी वर्ग चांगला सुखावला आहे.
महत्त्वाची बातमी आहे, पोलिसांवर हल्ला करणाऱ्यांना कबरीतूनही शोधून काढणार, मुख्यमंत्र्यांचा कडक इशारा. गुन्हेगारीत महाराष्ट्र आठव्या स्थानी. एकंदरीत विचार केला तर आता पोलिसांवर हल्ला करणाऱ्यांना शोधून काढणार असा दावा. महत्त्वाची बातमी आहे, सांगलीमध्ये एक लाख हेक्टरवर ऊस लागवड. सांगली जिल्ह्यात यंदा ऊस लागवड एक लाख नऊ हजार पाचशे अठ्ठेचाळीस हेक्टरवर झाली आहे. मात्र अति पावसा आणि पाणी टंचाईमुळे काही ठिकाणी आपल्याला कमी लागवडी घट देखील पाहायला मिळत आहे. सध्याची स्थिती. मोठी बातमी आहे, शेतकऱ्यांना एकतीस मार्चपर्यंत नुकसान भरपाई मिळणार, थेट त्यांच्या बँक खात्यात पैसे जमा केले जाणार, कृषी मंत्री यांचा दावा. त्यांनी दिलेल्या माहितीनुसार हे पैसे आता जमा केले जाणार आहेत व तशातच आता नमो शेतकरी योजनेचा हप्ता देखील शेतकऱ्याच्या बँक खात्यात थेट वर्ग केला जाणार असल्यामुळे शेतकऱ्यांना चांगला दिलासा मिळतोय. आता नमो शेतकरी योजनेची देखील रक्कम शेतकऱ्यांच्या बँक खात्यात येणार आहे, ही एक खुशखबर. महत्त्वाची बातमी आहे, पीक कर्ज भरणाऱ्याची लगबग वाढली. एकंदरीत विचार केला तर बँकामध्ये शेतकऱ्यांची गर्दी असून व्याजमाफीसाठी धडपड सुरू आहे. एप्रिल महिन्यापासून नवीन कर्ज मिळते, तसेच तालुकानिहाय कर्ज वितरण व वसुली आकडे कोटीमध्ये पाहायला मिळत आहेत. एकतीस मार्चपर्यंत भरले तरच होणार व्याजमाफ अशी माहिती. महत्त्वाचे असे अपडेट शेतकरी मित्रांनो आपण पाहिलेले आहे. पीक विमा नुकसान भरपाई तसेच नमो शेतकरी योजनेचे पैसे शेतकऱ्यांच्या बँक खात्यात कधी जमा होणार त्याबाबतची देखील बातमी दिलेली आहे. अशाच रोजची रोज बातम्या पाहण्यासाठी चॅनलला सबस्क्राईब करा, नोटिफिकेशन बेल ऑलवरती टाका, तसेच व्हिडिओला लाईक केले नसेल तर व्हिडिओला लाईक करू शकता. तसेच शेतकरी मित्रांनो आता पीक विमा नुकसान भरपाई बाबत कोणत्या जिल्ह्यात काही वाटप होणार असले तर ती बातमी आपण लवकरच या चॅनलवरती नक्कीच देऊ. भेटूया पुढील व्हिडिओमध्ये, रोज अपडेट मिळतील. धन्यवाद.